आणि या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. यामध्ये मुंबई महानगरपालिकेसाठी महायुतीतलं जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती मिळते, मात्र मलिक हे या महायुतीतली अडचण ठरू शकतात. यावर आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याला माहिती देतील. तर मुंबईमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीचा मुहूर्त ठरलेला आहे, त्याची घोषणा होणार आहे, त्याबद्दल माहिती देतील आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर. तर ठाण्यामध्ये शिंदे गटाने मात्र स्वतंत्र बैठक घेतलेली आहे, त्यामुळे आता ठाण्यामध्ये युती होणार का, याबद्दल काय घडतं आहे ठाण्यामध्ये याची माहिती सांगतील आमचे प्रतिनिधी रिजवान शेख. संभाजीनगरमध्ये मात्र अजित पवारांशिवाय पुन्हा एकदा महायुती दिसते आहे मुंबईप्रमाणेच, त्यामुळे तिथं नेमकं काय गणित जुळून येतंय याबद्दलची माहिती देतील आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख. दिल्लीमधून महत्त्वाची माहिती आहे ती क्रिकेट जगतातून IPL मधला सर्वात महागडा खेळाडू नेमका कोण ठरलेला आहे, काय घडतंय IPLच्या ऑक्शनमध्ये, लिलावामध्ये, याबद्दलची माहिती देतील आमचे प्रतिनिधी समीर सावंत. सुरुवातीला जाणार आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये काय घडतंय याकडे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं महायुतीची जागा वाटपासंदर्भातली पहिली बैठक आज पार पडली. या बैठकीला अजित पवार गटाला मात्र डावलण्यात आलं. अडचण ठरली आहे नवाब मलिकांची. नवाब मलिक ज्या राष्ट्रवादीचं नेतृत्व करतील त्या राष्ट्रवादीसोबत युती करणार नाही अशी भाजप आणि शिंदे गटानंही भूमिका घेतली आहे. तर युतीच्या बैठकीत दोन्ही बाजूच्या नेत्यांनी जो विद्यमान नगरसेवक आहे ती जागा त्या पक्षाकडेच राहील यावरही सहमती दर्शवली आहे. बदललेल्या राजकीय गणितामुळे काही जागांची अदलाबदल करण्याची तयारी देखील दोन्ही गटांनी दर्शवलेली आहे. तर जिथे तिढा असेल तिथला वाद पक्षश्रेष्ठी सोडवतील अशी चर्चा झाल्याची माहिती आहे. जागा वाटप करताना महायुतीची प्रतिमा मलिन होणार नाही, वाद बाहेर जाणार नाही याची खबरदारी घ्यावी असं देखील ठरलंय अशीही माहिती मिळते आहे. दरम्यान या बैठकीनंतर आशिष शेलारांनी नवाब मलिकांवर काय प्रतिक्रिया दिली आणि त्याचबरोबर विरोधकांना काय टोला लगावलाय पाहूया.
भारतीय जनता पक्षाची भूमिका आमच्या वरिष्ठांना आम्ही सांगितली. आमचे अध्यक्ष अमित साटमही बोललेत. नवाब मलिक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं नेतृत्व करून निवडणुकीला येणार आहेत हे समोर आलेलं आहे आणि त्यामुळे अशा राष्ट्रवादीबरोबर आम्ही नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीशी आम्ही युती करू शकत नाही. आणि शिवाजीराव नलावडे हे त्यांचे कार्याध्यक्ष मला भेटले, त्यांनाही आम्ही हेच सांगितलेलं आहे.
काय घडतंय महायुतीमध्ये मुंबईमध्ये जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, महायुती म्हणून आम्ही पालिका निवडणुका एकत्रच लढणार असं म्हणणारे आता महायुतीचे दोन महत्त्वाचे पक्ष अजित पवारांशिवायच मुंबईमध्ये पुढे जात आहेत, अडचण ठरतायत नवाब मलिक. आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं सागर?
आज महायुतीची जागा वाटपाच्या संदर्भातली पहिली बैठक झाली. अर्थात सकाळी दुपारी 12च्या आसपास RPI Athawale गटाचे नेत्यांबरोबर त्यांनी प्राथमिक पहिल्यांदा चर्चा केली. आठवले गटांना साधारणतः 20 ते 22 जागा ज्या हव्यात त्या महापालिकेच्या वॉर्डच्या हव्यात आणि मग त्या कोणकोणत्या हव्यात अशी प्राथमिक त्यांच्याकडनं माहिती भाजपाच्या नेत्यांनी घेतली. अर्थात भाजपकडनं त्यांना अट घालण्यात आलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आठवले गटांना की भलेही उमेदवार त्यांचे असले तरी पक्षचिन्ह हे भाजपचं असेल. आता त्यानंतर बैठक होती ती म्हणजे महायुतीची जी शिवसेना आणि भाजपाची. अर्थात या महायुतीमध्ये राष्ट्रवादी नाही आहे. राष्ट्रवादी फक्त मुंबईतच नाही आहे तर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये पण नसणार आहे. तिथेही उघड पद्धतीने ती वेगळ्या पद्धत एकमेकाच्या विरोधात लढेल हे जवळपास स्पष्ट आहे. मुंबईतल्या प्रामुख्याने राष्ट्रवादीला बाहेर ठेवण्याचं कारण जे आत्ता सध्या चर्चेत सुरू आहे ते म्हणजे नवाब मलिकांचा मुद्दा परत एकदा भाजपने काढलेला आहे. आशिष शेलारांनी या संदर्भात आत्ता दिलेली प्रतिक्रिया ही बोलकी आहे. नवाब मलिकांच्या नेतृत्वात जर अजित पवारांना मुंबई महापालिका निवडणूक लढवायची असेल तर ती भाजपासोबत युती करणं हे त्यांना परवडणार नाही असं एक साधारणतः स्पष्ट भूमिका भाजपा आणि शिवसेना या दोन्ही नेत्यांनी घेतली. यामुळे अजित पवार हे मुंबईतल्या निवडणूक महापालिकेची जी काही थोडीफार ताकद आहे, म्हणजे मुळात फार अल्प ताकद आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर नवाब मलिक आणि त्यांची जी मुलगी आहे असं काही जो भाग आहे म्हणजे अणुशक्तीनगर, कुर्ला आणि मानखुर्द अशा भागात.
नक्की सागर, असं संपर्कात राहा. सुनील तटकरे बोलतायत, आपण थेट जाऊया.
मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याबरोबरती अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, प्रफुल्लभाई आणि मी प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही भेट घेणार आहोत. त्यावेळेला आम्ही या संदर्भामध्ये तपशीलवार चर्चा करू. राज्यातल्या 27 महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्यात, त्यामुळे कुठे नेमकं काय काय करता येऊ शकेल, कुठे आपल्याला युती म्हणून निवडणुकीला सामोरं जाता येऊ शकेल याची चर्चा आम्ही नक्की त्या ठिकाणी करणार आहोत.
सर, पुणे आणि पिंपरी.
मुंबई महानगरपालिकामध्ये नवाब मलिक यांचा विरोध करण्यात येत आहे. ते जर लीड करणार तर भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकत्र लढणार आहे असं सांगण्यात येत.
एक असं आहे की शेवटी पक्ष नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या जात असतात. नवाब मलिक आम्ही पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी निवडणूक व्यवस्थापन समिती त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे. ती पक्षांतर्गत बाब आहे. ज्यावेळेला महायुती म्हणून आम्ही चर्चा करतो, जसं मी मगाशीच आपल्याला विदित या ठिकाणी केलं की महायुती म्हणून चर्चा करत असताना ज्यावेळेला चर्चा मुख्यमंत्र्यांजवळ होईल त्यावेळेला आदरणीय अजितदादा, प्रफुल्लभाई, मी स्वतः त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे चर्चा त्याच्यातून होईल आणि मग प्रत्येक महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये चर्चा करत असताना मग ती भारतीय जनता पक्ष असो, महायुती म्हणून शिवसेनेसहित एकत्रितपणे चर्चा असो, त्याला प्रदेश पातळीवरती नियुक्त केले जातात. आजवरती त्या चर्चेमध्ये समन्वय समितीमध्ये मी आणि हसन मुश्रीफ आहे, आम्ही त्या ठिकाणी समन्वय समितीमध्ये चर्चा करत असतो. उद्याही एकदा मुख्यमंत्र्यांजवळ चर्चा झाल्याच्या नंतर मग प्रत्येक महानगरपालिका निहाय प्रदेशाध्यक्ष म्हणून मी तर चर्चेला असेनच, पण आणखीन एक प्रमुख सहकार्य आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्षांच्या अनुमतीने घेऊ, त्या दृष्टिकोनातून चर्चा त्या ठिकाणी होतील.
पण नवाब मलिकवर कोणताच मिड पॉइंट आला नाही का? म्हणजे त्याच्यावरती तुम्ही पण नवाब मलिकलाच ठेवणार आणि ते पण ते विरोधच करत राहणार का?
एकूणच राष्ट्रवादी अजित पवार गट नवाब मलिकांच्याच पाठीशी असल्याचं दिसतंय. याच संदर्भातली एक मोठी बातमी, नवाब मलिक यांच्या नेतृत्वात अजित पवार गटाची बैठक सुरू आहे. मुंबईतील जागांचा नवाब मलिक आढावा घेत आहेत. मुंबईची जबाबदारी अजित पवारांनी नवाब मलिक यांच्यावर सोपवलेली आहे. तसंच मलिक जी भूमिका घेतील तीच पक्षाची भूमिका असेल असं काही दिवसांपूर्वीच अजित पवारांनी ठामपणे सांगितलं होतं. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट हा नवाब मलिक यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं दिसतंय. तर मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्याचमुळे महायुतीमध्ये फूट पडल्याचं दिसतंय. आज जागा वाटपाची पहिली बैठक सुद्धा महायुतीची पार पडली, ती केवळ भाजप आणि शिंदे गटाची झाली आणि आता वेगळी स्वतंत्र बैठक होती ती राष्ट्रवादी अजित पवार गटाची नवाब मलिक यांच्या नेतृत्वात. सागर कुलकर्णी यांच्याकडून आपण याबाबत सविस्तर माहिती घेतली. सागर, असेच संपर्कात राहा. यानंतरची पुढची बातमी मुंबई संदर्भातलीच आहे, मात्र आहे ती ठाकरे बंधूंच्या युतीची. ठाकरे बंधूंच्या युतीची पुढच्या आठवड्यात घोषणा होणार असल्याचं संजय राऊतांनी सांगितलेलं आहे. मुंबईसह 5 महानगरपालिकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र लढणार आहेत अशी माहितीही राऊतांनी दिली आहे. तर इतर ठिकाणी दोन्ही पक्षांचे स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते निर्णय घेतील, मात्र ही लढाई 29 महापालिकांपेक्षा मुंबईची असल्याचं खासदार संजय राऊतांनी स्पष्ट केलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, 5 महापालिका एकत्र लढणार आहेत ठाकरे बंधू आणि त्याची घोषणा पुढच्या आठवड्यात होईल असं संजय राऊतांनी सांगितलेलं आहे. मात्र सर्वाधिक फोकस असणार आहे तो मुंबईवर. काय अधिक माहिती?
नक्कीच हेमाली, काल निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आपण बघतो की वेगवान घडामोडींना सुरुवात झालेली आहे. दोन्ही ठाकरे बंधूंच्या नेत्यांमध्ये बैठका पार पडतात. आपल्याला माहिती आहे की सकाळीच संजय राऊत असतील, अनिल परब असतील, त्यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि पुढील गोष्टींच्या संदर्भात चर्चा केलेली आहे. यावेळी मनसेचे नेते देखील उपस्थित होते आणि जसं आपण सांगितलं की इतर महानगरपालिका तर आहेत, त्याचसोबत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही ठाकरेंच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ठाकरेंच्या अस्तित्वाची लढाई म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अशा पद्धतीचे हे समीकरण जे आहे ते समजलं जात आहे. आणि त्याच दृष्टीने आता भेटीगाठी वाढलेल्या आहेत, बैठका वाढलेल्या आहेत. प्रामुख्याने येत्या 2 ते 3 दिवसामध्ये दोन्ही ठाकरे बंधू जरी एकत्र निवडणूक लढणार असतील तरी अद्यापही राजकीय युतीची घोषणा झालेली नाही आहे. त्यामुळे त्या राजकीय युतीची घोषणा होईल. त्याचबरोबर जागा वाटपासंदर्भात देखील आता वेगवान चर्चा ज्या आहेत त्या दोन्ही पक्षांच्या नेते मंडळीमध्ये होतात आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की 2 ते 3 दिवसामध्ये ठाकरे बंधूंची राजकीय युती जाहीर होईल. त्याचसोबत मग प्रचार असेल, रणनीती असेल किंवा एकूणच मुंबई महानगरपालिका कशा पद्धतीने चांगलं यश मिळवायचं या दृष्टीने नियोजन जे असेल त्या दृष्टीने दोन्ही ठाकरेंचे पक्ष जे आहेत ते कामाला लागलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे.
नक्कीच असे संपर्कात राहा देवेंद्र. या संदर्भात मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते पाहूया.
कार्यकर्ते पदाधिकारी करतायत, आम्ही वाट पाहतो आहोत आणि तुम्ही वाट पाहतात. त्याच्यामुळे मी म्हणालो की आता बैठक सुरू झालेल्या आहेत, ऑलरेडी सुरू होत्या, आजही बैठक झाली आणि आता पुन्हा बैठक आहेत आमच्या. त्याच्यामुळे तुम्हाला 1-2 दिवसामध्ये नक्कीच सगळी माहिती देऊ आम्ही तुम्हाला.
आज खासदार संजय राऊत येऊन भेटून गेलेत, त्यांच्याबरोबर अनिल परब सुद्धा होते. मुंबईच्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली का? आणि त्याचबरोबर विशेषतः कार्यक्रमाच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये कुठे होणार आहे कार्यक्रम, कशा पद्धतीने होणार आहे?
मला असं वाटतं याच्यावरती चर्चा चालू आहे. त्याचा जोपर्यंत विषय तडीस लागत नाही तोपर्यंत कुठल्याही विषयावरती भाष्य करणं काही उचित वाटत नाही. जर तरला काय मजा नसते, त्याच्यामुळे 1-2 दिवसामध्ये तुमच्याजवळ आम्ही सगळी माहिती देऊ.
तर मुंबईच्या शेजारी ठाण्यामध्ये काय घडतंय ते पाहूया. ठाण्यामध्ये महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर थोड्याच वेळात शिंदे गटाची बैठक होणार आहे. महायुती वगळून शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची केवळ बैठक होती आहे, स्वतंत्र बैठक होती आहे. नरेश म्हस्के, मीनाक्षी शिंदे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. बैठकीला सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. ठाण्यात महायुती म्हणून एकत्र लढायचं की स्वतंत्र यावर या बैठकीत चर्चा होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडून. रिजवान, मुंबईमध्ये भाजप बरोबर बैठक घेऊन शिंदे गटानं महायुती म्हणून एकत्र लढणार असल्याचं स्पष्ट केलं, मात्र ठाण्यामध्ये मात्र असं काही चित्र दिसत नाहीये. ठाण्यामध्ये शिंदे गटाची स्वतंत्र बैठक सुरुवातीला पार पडते आहे. काय नेमकं घडतंय ठाण्यामध्ये, काय स्थिती आहे, महायुती होणार की नाही?
त्यामुळे नक्कीच आपण ज्या पद्धतीने सांगितलं की काल महाविकास आघाडी यांची बैठक पार पडली, या बैठकीमध्ये आपण जर पाहिलं तर मनसेने देखील महाविकास आघाडीसोबत जे आहे ती बैठक केलेली आहे. परंतु आज संध्याकाळी 6 वाजता जे आहे ते शिवसेना शिंदे गटाची 6 वाजता ते ठाण्यातील टिपटॉप प्लाझा या ठिकाणी बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये जे आहे ते नरेश म्हस्के स्वतः उपस्थित आहेत, त्याचबरोबर माजी महापौर मीनाक्षी शिंदे आणि इतर जे शिवसेनाचे महत्वपूर्ण पदाधिकारी आहेत, शाखा प्रमुख असो किंवा विभाग प्रमुख असो आणि इतर जे पॅनलचे जेवढे पदाधिकारी आहेत ते संपूर्ण पदाधिकारी जे आहेत ते या बैठकीला उपस्थित असणार आहे. विशेष म्हणजे गेले 25 वर्षापासून आपण जर पाहिलं तर ठाण्यामध्ये एक हाती सत्ता जी आहे ती शिवसेना शिंदे गटाची आहे. त्यामुळे शिवसेनाने आग्रही धरलेला आहे की सर्वात जास्त ठाणे महापालिकेवरती जे नगरसेवक आहेत ते आमचे आणि आम्हाला जागा द्यावी अशी देखील मागणी जी आहे ती शिवसेना शिंदे गटाच्या होताना दिसते. परंतु दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत नजीब मुल्ला यांनी स्पष्ट सांगितलंय की आम्ही भाजप बरोबर जाणार नाही, परंतु जर शिवसेना महायुतीचा घटक पक्ष आहे त्यांनी जर आम्हाला समजून घेतला, जर आम्हाला जर चांगल्या पद्धतीने सीट दिली तर आम्ही शिवसेना बरोबर जाण्याचा निर्णय घेऊ, परंतु जे काय निर्णय सध्या तरी आम्ही स्वतंत्र असा जो आहे इशारा जो आहे तो नजीब मुल्ला यांनी दिला. परंतु ठाण्यामध्ये कुठेतरी महायुती जे आहे ते दिसताना येतो.
हम्म.
कालच आपण जर पाहिलं तर संदीप लेणे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की महायुती बाबत जो ठाण्याचा निर्णय आहे तो वरिष्ठ नेते घेणार.
हम्म.
त्यामुळे सध्या तरी जी 6 वाजता बैठक होणार आहे या बैठकीमध्ये नरेश म्हस्के आणि मीनाक्षी शिंदे स्वतः या सर्व कार्यकर्त्यांना त्याचे कानमंत्र देणार आहे.
हम्म. हम्म.
आणि सध्या तरी ठाण्यामध्ये महायुती होणार का यावरती देखील आतापर्यंत प्रश्नचिन्ह आहे तो मोठ्या प्रमाणात उपस्थित आपल्याला दिसून येत आहे.
हम्म.
हेमाली.
नक्कीच रिजवान, असे संपर्कात राहा. मुंबई ठाण्यानंतर आता बातमी आहे ती छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत एकत्र निवडणूक लढवण्यासाठी भाजप आणि शिवसेनेची पहिली बैठक झाली. या पहिल्या बैठकीत कोणत्या प्रभागात कोणाची ताकद किती आहे याबाबत प्राथमिक चर्चा झाल्याचं दोन्ही पक्षांनी सांगितलंय. आज बैठकीला उपस्थित असलेले नेते आपल्या वरिष्ठांशी आता चर्चा करतील आणि उद्या पुन्हा त्यावर बैठक होईल. त्या बैठकीत जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा होईल असं सांगितलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, खरं म्हणजे अमित शहांकडून सूचना मिळालेल्या आहेत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांना शक्य तिथे युती करा. मुंबईमध्ये तरी युती होताना दिसत नाहीये राष्ट्रवादीची भाजप आणि शिंदे गटाबरोबर. नेमकं इथे काय घडत आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये? कारण भाजप आणि फक्त शिंदे गटाचीच बैठक झालेली आहे, तिथेही राष्ट्रवादी अजित पवार गट अनुपस्थित दिसतोय.
नक्कीच आपण बघितलं तर मुंबई सारखीच हेमाली परिस्थिती संभाजीनगरला पाहायला मिळते. आज महायुतीची पहिली बैठक झाली. आता हिला महायुतीची बैठक कशी म्हणावी हा देखील प्रश्न आहे, कारण या बैठकीत फक्त भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी होते, त्यामुळे अजित पवार गटाला या बैठकीपासून वगळलं अशी देखील चर्चा पाहायला मिळते.
हम्म.
जी शिवसेनेच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे त्यानुसार आम्ही पुढच्या बैठकीत त्यांना बोलू असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार या दोन पक्षांमध्येच संभाजीनगरमध्ये युती होण्याची शक्यता आहे, कारण गेल्या वेळेसच्या निवडणुकीचे आकडे जर आपण बघितले तर 29 जागांवर शिवसेनेला नगरसेवक निवडून आले होते आणि 22 जागांवर भाजप निवडून आली होती आणि राष्ट्रवादीची ताकद या ठिकाणी खूप कमी आहे, त्यामुळे या ठिकाणी त्यांना सोबत घेणार का हा देखील प्रश्न असणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही पहिली बैठक या दोन पक्षांच्या नेत्यांमध्ये झालेली आहे. आता या बैठकीत प्राथमिक गोष्टी मांडण्यात आलेल्या आहे आणि जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार दोन्ही गटांमध्ये जे निवडून आलेले गेल्या वेळेस वार्ड होते त्या 115 वार्ड आहे, त्यापैकी जे निवडून आले होते ते त्या त्या पक्षाचे निवडून आलेल्या जागा सोडायच्या, उरलेल्या ज्या जागा असतील त्या ठिकाणी जो पक्षाचा विधानसभा मतदारसंघाचा आमदार असेल, जो पक्षाचा तो आमदार असेल त्याला त्याच्या मागणीनुसार त्याचं पारडं जड कसं असेल किंवा त्याला कशी जास्त जागा देता येईल याबाबत विचार करण्यात येईल असं या दोन्ही नेत्यांच्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये ठरलेला आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म. हम्म.
आणि आपण जर आकडेवारी बघितली तर गेल्या वेळेस 58 जागावर शिवसेनेने निवडणूक लढवली होती आणि 36 जागावर भाजपने निवडणूक लढवली होती. मात्र गेल्या 2015 नंतर पहिल्यांदा निवडणूक होते आणि यानंतर भाजपची ताकद पक्षाची या ठिकाणी वाढलेली आहे. दुसरीकडे शिवसेनेचे दोन पक्ष झालेले आहे, एक ठाकरे गट आणि दुसरीकडे शिंदेचं गट, त्यामुळे शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे. त्यामुळे भाजप देखील अधिकाधिक जागा मागण्यासाठी प्रयत्न करत आहे. दुसरीकडे शिवसेना देखील आमची ताकद जास्त आहे असं सांगत उमेदवार जास्त मागण्याची प्रयत्न करणार आहे. त्यामुळे एकंदरीत आता पुढच्या बैठकीत काय होतंय, आता जी बैठक होती ती स्थानिक पातळीवर होती, पुढची बैठक ही मंत्री संजय शिरसाट आणि मंत्री अतुल सावे यांच्यामध्ये होणार असल्याची माहिती मिळते आहे आणि त्यानंतर जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवला जाईल. ज्या जागा खूपच अडचणीच्या आहे त्यावर त्यापेक्षा या मंत्रीपेक्षा वरिष्ठ नेते जे आहे ते चर्चा करतील अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे एकंदरीत आज पहिली बैठक पार पडलेली आहे, बेसिक गोष्टी ज्या आहे त्या चर्चेत झालेल्या आहे आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला या पुढच्या बैठकीत ठरू शकतो किंवा त्यापुढेही आणखी बैठका होऊ शकतात. मात्र यात प्रामुख्याने एक गोष्ट आहे की अजित पवार गटाला सोडून ही बैठक झालेली आहे, त्यामुळे संभाजीनगरच्या महायुतीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी असणार की नाही हा प्रश्नच आहे. हेमाली.
नक्कीच असे संपर्कात राहा. आजची पाचवी महत्त्वाची बातमी पाहण्याआधी सुरू आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. राज्यभरातील महापालिका निवडणुकींमध्ये आता एक नवी आघाडी समोर आलेली आहे. महापालिका निवडणुकीत वंचित सोबत काँग्रेसची आघाडी झालेली आहे. हर्षवर्धन सपकाळ आणि प्रकाश आंबेडकर यांची मुंबईत भेट झाल्याची माहिती कळतीये. मुंबई वगळता राज्यभरात एकत्र येण्यावरही चर्चा झाल्याचं समजतंय. लवकरच जागा वाटपाबाबत फॉर्म्युलाही ठरवला जाऊ शकतो. ही आत्ताच्या घडीची महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, एक वेगळी आघाडी दिसते, काँग्रेसनं आता वंचित बरोबर जाण्याचं ठरवलंय, काय अधिक माहिती?
अगदीच आपण पाहतोय हेमाली की आगामी पालिका निवडणुकींसाठी एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येत असल्यामुळे महाविकास आघाडीमधून काँग्रेस पक्ष बाहेर पडला आहे आणि आता एक नवीन आघाडी काँग्रेस पक्ष तयार करत आहे. ती आघाडी म्हणजे वंचित बहुजन सोबत. तर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी कालच वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आणि भेट घेऊन मुंबई महानगरपालिका सोडून इतर ज्या महापालिका आहेत तिथे आघाडी करण्याचा प्रस्ताव ठेवला आणि जवळपास दोघांची युती आता निश्चित झाली आहे. केवळ जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणं बाकी आहे.
हम्म
मात्र मुंबईचा निर्णय हे मुंबईचे नेते घेतील, स्थानिक नेते घेतील, इतर राज्यातल्या ज्या महापालिका आहेत त्याच्यावर तरी काँग्रेस आणि वंचितची युती झाली आहे.
हम्म हम्म
खरं तर ठाकरे बंधू एकत्र येत असल्यामुळे मनसेची भूमिका काँग्रेसला पटत नसल्यामुळे काँग्रेसने महाविकास आघाडीमधून काढता पाय घेतला आहे.
हम्म
मात्र आता या ज्या महापालिका निवडणुका आहेत त्या एकट्या तर काँग्रेसने सोबत लढण्याची नारा दिलाच आहे, परंतु त्यांच्यासोबत आता वंचितला देखील ते घेऊन सोबत चालत आणि इतर जे मित्र पक्ष आहेत महाविकास आघाडीचे छोटे घटक आहेत त्यांना सोबत घेऊन या निवडणुकीमध्ये काँग्रेस आता लढण्यासाठी सज्ज झाली आहे.
हम्म हम्म
मात्र आता वंचित सोबतची युती निश्चित झालेली आहे.
हम्म मुंबई वगळता इतर पालिका एकत्र लढण्याबाबत चर्चा झालेली आहे.
हेमाली,
मुंबईमध्ये ही आघाडी का नाही झाली आहे?
मुंबईमध्ये आपण जर पाहिलं तर मग अजूनही चर्चा होणं बाकी आहे. मुंबईची जी जागा वाटप आहे ती कशी असेल या सगळ्याचा निर्णय खरं तर मुंबईच्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षा गायकवाड त्यांच्यासोबतच बसून घेतला जाईल.
हम्म.
वर्षा गायकवाड या सध्या दिल्लीत आहे. दिल्लीचं संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे त्या सध्या मुंबईत नाहीयेत. उद्या वर्षा गायकवाड मुंबईत येणार आहे. उद्या देखील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मुंबई विभागाची बैठक आहे. त्यामुळे मुंबई संदर्भातला जो विषय आहे किंवा मुंबईची जी चर्चा आहे ती उद्याच्या दिवसात पार पडेल आणि मुंबई संदर्भात वंचितला एकत्र घ्यायचं का नाही हे उद्या किंवा 2-3 बैठकांमध्ये ठरेल.
हम्म. हम्म.
मात्र अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षासोबत देखील काँग्रेस जाण्यास तयार आहे.
हम्म.
विशेष म्हणजे मुंबईमध्ये हे दोन पक्ष एकत्र आले तर आपला फायदा होईल असं काँग्रेसचं म्हणणं आहे, कारण का परंपरा राहिली आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या युतीची.
हम्म. हम्म.
त्यामुळे मुंबईमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासोबत जाण्यामध्ये काँग्रेस पक्षाचा जास्त कल दिसून येते.
हम्म.
परंतु एकदा का वर्षा गायकवाड मुंबईत आल्या की या सगळ्या चर्चांवर शिक्कामोर्तब होईल आणि निर्णय होईल.
हम्म. हम्म.
हेमाली.
नक्की. धन्यवाद जुई आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. राजकारणातल्या या महत्त्वाच्या घडामोडी पाहिल्यानंतर आजच्या दिवसातली पाचवी महत्त्वाची बातमी आहे ती क्रीडा जगतातून. ऑस्ट्रेलियाचा ऑलराऊंडर कॅमेरॉन ग्रीन हा IPLच्या इतिहासातला सर्वाधिक विदेशी महागडा खेळाडू ठरला आहे. त्याला कोलकाता नाईट रायडर्सनं 25 कोटी 20 लाख रुपयांना खरेदी केलेलं आहे. विशेष म्हणजे ग्रीनची सुरुवातीला बॅट्समनच्या कॅटेगरीमध्ये नोंद केलेली होती, त्यानंतर त्याला ऑलराऊंडरच्या कॅटेगरीत धरण्यात आलं. ग्रीनची बेस्ट प्राइस ही 2 कोटी रुपये होती. मुंबई इंडियन्सनं पहिली बोली लावली, नंतर राजस्थान रॉयल्सनं लावली आणि पाहता पाहता ही बोली थेट 25 कोटी रुपयांपर्यंत गेली. ग्रीनच्या आधी मिशेल स्टार्क हा गेल्या लिलावात 24 कोटी 75 लाख रुपयांसह सर्वाधिक विदेशी महागडा खेळाडू ठरला होता. अबुधाबीमध्ये IPLची बोली सुरू आहे. आतापर्यंत ऋषभ पंत हा 27 कोटी रुपयांच्या बोलीसह सर्वाधिक महागडा भारतीय खेळाडू ठरलाय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी समीर सावंत यांच्याकडून. समीर, कॅमेरॉन ग्रीन याला 25 कोटीच्याही पुढे बोली लागलेली आहे. काय असं नेमकं झालं की इथपर्यंत ही बोली गेलेली आहे?
हेमाली, आपण पाहिलं तर इकडे मुंबई महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाय, तिकडे बोलणी सुरू आहे. मात्र इकडे क्रिकेटच्या मैदानात क्रिकेटर्सवर बोली लागतात, कारण इथे जसं महापालिका जिंकण्याचं सर्व राजकीय पक्षाचं लक्ष आहे, तसं इकडे या टीमचं सर्वांचं लक्ष आहे ते म्हणजे IPLची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याचं. आणि त्यासाठी कोणतीही युती किंवा आघाडी करायची नाही, तर तुम्हाला स्वबळावर लढायचं आहे. आणि त्यामुळे आपापल्या प्रत्येक टीमचा फॉर्म्युला जो आहे तो पक्का करायला पाहिजे. आणि जर जिंकायचं असेल तर मॅच विनर खेळाडू आपल्या टीममध्ये पाहिजे आणि याचमुळे आज जो कॅमेरून ग्रीनवरची बोली लागण्यात आली ते याच स्पर्धेतून झाली. विशेष म्हणजे या बोलीची सुरुवात केली मुंबई इंडियन्स संघानं. मुंबई इंडियन्स ही तीच टीम आहे जी 2023 मध्ये कॅमेरून ग्रीन याच टीममध्ये होता. याच कॅमेरून ग्रीनने मुंबई इंडियन्ससाठी तब्बल 400 धावांचा डोंगर उभा केला होता, त्याच्यात एक सेंचुरी होती, दोन हाफ सेंचुरी होती. मात्र त्यानंतर कॅमेरून ग्रीन जो होता रॉयल चॅलेंजर्स बँगलोर खेळून खेळला. मात्र आता यंदाच्या सीझनमध्ये मुंबई इंडियन्सला एक तगडा ऑलराऊंडर पाहिजे, एक तगडा चांगला बॅट्समन पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी सर्वात आधी सुरुवातीला बोली लावली. मात्र त्यानंतर स्पर्धेत कोण उतरलं तर Chennai super king. Chennai super किंगची जी टीम आहे ती पुन्हा रिशफल होते, कारण महेंद्रसिंग धोनीची जी टीम आहे त्याच्यामध्ये अजून त्यांनाही मॅच होणार खेळलं पाहिजे. त्यामुळे चेन्नई सुपर किंग्स या स्पर्धेत उतरली. आता चेन्नई सुपर किंग्स होतीच, त्यानंतर कोलकाता नाईट रायडर्स टीमलाही काही राहवलं नाही, त्यांनाही आपल्या टीममध्ये कॅमेरून ग्रीन सारखा मॅच होणार खेळलं पाहिजे. त्यामुळे बघता बघता ही जी बोली आहे ती 25 कोटी 20 लाखांवर गेली. म्हणजे मिचेल स्टार्कचा जो रेकॉर्ड होता तो रेकॉर्डही या बोलीमध्ये मोडला गेला. मात्र या सर्व एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की कॅमेरून ग्रीनला जरी सर्वात जास्त बोली लागली असेल तरी याच्यात बीसीसीआय मालामाल झाली आहे. ते कसं ते सांगतो, कारण बीसीसीआयने स्पर्धेच्या सुरुवातीलाच एक नियम लागू केला होता की 18 कोटींपेक्षा जास्त बोली लागणार नाही. त्यामुळे आता या 18 कोटींपेक्षा जास्त जी बोली लागली 7 कोटींची, ती जी रक्कम जी आहे ती बीसीसीआयच्या खात्यात जमा होणार आहे, जी बीसीसीआयला वापरता येईल. आणि कॅमेरून ग्रीन जो सर्वात महागडा खेळाडू ठरला, सर्वात चर्चेत ठरला, मात्र या लिलावाचं सर्वात मोठं जे आकर्षण ठरलं असेल किंवा सर्वात जास्तची चर्चा होती ती सनरायझर्स हैदराबादची को-ओनर काव्या मारन. म्हणजे सोशल मीडियावर आज सर्वात जास्त चर्चा जी आहे ती कॅमेरून ग्रीन आणि काव्या मारनची.
अर्थात.
हेमाली.
नक्की, धन्यवाद समीर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. त्याचबरोबर सागर कुलकर्णी, रिजवान शेख, देवेंद्र कोल्हटकर आणि मोहसिन शेख या सगळ्यांनी सर्व सविस्तर माहिती दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.